चोरी करणं खूप वाईट आहे बापा, नाही कराव चोरी. आई एका वेळेला नाही जेवाव, सामान नाही वापराव, पण कनी चोरी नाही कराव बापा. काय गरज होती तिले चोरी करायची? आता कसं वाटते पोलीस आले तर कसं धकधक होत असन जीव. नाही केली चोरी तर केवढं चांगलं वाटते, कोणाचं भेव नाही धाक नाही. हो ना शांते, चांगलं मेहनतीनं कमावा आणि सन्मानानं खावाव. पण इले कोण सांगन बापा, इले मुन्नीले. हा बोलायला गेला तर तोंडालेच वरपते आपल्या. हो ना बापा, माय जमूनच पडते निरा. मी तिले दोनच डाव टोकली यात्रेतच, काय लेव चोरली काय लेव घेतली, मले झोमली ना ते दोनही वेळा. तुम्ही चुप राहा विमलाताई करून. बापा बापा घे बापा, चोर कर जे करायचं आहे ते ना. आता आले पोलीस तर मग आता आता कोणाची इज्जत गेली. तिले तशी इज्जत आहे का हो विमलाताई? एक वेळा तर जाऊन आली पोलीस ठाण्यात, तरी तिचं तसंच वागणं आहे, तरी काही सुधारली नाही. मला तर वाटते आताही नेते का काय तर बापा पोलीस ठाण्यात. रिपोर्टच तसा चोरीचा टाकला असन त्यानं, तर थो रिपोर्ट मागं नाही घेईन तोपर्यंत तर तिला जावाच लागन जेलमध्ये. तशी जमानत गी भेटून जाईन म्हणा, पण जेलमध्ये एक रात तर काढाच लागन तिले.
तर आपण सगळे यात्रेत सोबतच गेलो होतो. तर आणि यात्रेत गेल्यावर मग आपण इकडे तिकडे झालो, सगळे अलग अलग झाले. दोन दोनच्या तीन तीनच्या असे टीम करून आपण यात्रेत घुमलो. आणि हे सांगा म्हणजे मुन्नी सोबत कोण होतं? कारण इन्स्पेक्टर साहेब म्हणते मुन्नीनं बॅग चोरली म्हणते, पण मुन्नी म्हणते बॅग म्या चोरली नाही म्हणते, म्या 500 रुपयात विकत घेतली म्हणते, असं मुन्नीचं म्हणणं आहे. हो, मी नाही म्हणत, यांचा रिपोर्ट आहे, यांचा ठेंगुबाचा रिपोर्ट आहे. त्या रिपोर्टनुसार मी एक अटक करायला आलो. मी नाही म्हणत चोरी केली म्हणून. मला सबूत भेटल्याशिवाय, पुरावे भेटल्याशिवाय मी कोणावर आरोप लावत नसतो. बरं ठीक आहे ना इन्स्पेक्टर साहेब, हे ठेंगुबा म्हणतेत, तुम्ही म्हणून राहिले नाही का आजी? तुम्ही म्हणून राहिले का मा बायकोनं चोरी केली. आता ह्या बायासोबतच होत्या. आत्ता करतो खरं खोटं, मा बायकोनं बॅग चोरली नाही सांगते आता तिच्या संगत्या, जे बी तिच्या संघ असन तिला माहीतच असन.
गंगा काय करू, सांगू का नाही सांगू का मुन्नीने चोरली म्हणून? मीच होती बापा तिच्या संग, सांगू का नाही चोरली म्हणू का? बिचारी फालतू जेलात चालली जाईन नाही.
तर कोण होतं मुन्नीसोबत, कोण होतं सांगा पटकन.
मी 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 होती बा मुन्नी बाई, मुन्नी संग मी होती, मानातू होता. आम्ही मुन्नी मीन मानातू आम्ही तिघच होतो.
हा विमलाताई तुम्ही होत्या मुन्नी संग, मग तुम्ही सांगा मुन्नी सोबत सोबतच होत्या तुम्ही, तुम्हाला माहीतच असन मुन्नीनं बॅग चोरली काय का विकत घेतली?
विमला ताई खरं बोल जा.
हो, जे आहे ते खरं बोला, खोटं बोलू नका बिलकुल.
येतो सांगतेच बापा, पहिलेपासून बोंबलून राहिली, फुकट आणली फुकट आणली करून सांगतेच ये.
शामराव भाऊ मी खोटं नाही बोलणार मी.
सांगा पटकन, चोरली कोण होतं तिच्यासोबत माहित आहे का? कोणी चोरली का नाही चोरली ती ना? नाही तर अजून सबूत आहे अजून. ओ बाई सांगा पटकन, तुम्ही सोबतच होत्या, चोरली का नाही चोरली? नाही तर अजून पुरावे आहे माझ्याजवळ.
हो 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 चोरली चोरली, मुन्नीनं बॅग चोरली. हो हो चोरली.
घ्या साहेब, झालं खरं खोटं, या बाईनं माझी बॅग चोरली. मुन्नी काहून केलं तू ना असं?
तर गळा दाबून मारून टाकतो तुले, मी जेलात जातो तुला बदली तुले मारल्याच्या आरोपात. हो सेठ, सोडा म्हणतो, सोडा तुम्ही, कानून हाती नका घेऊ.
शामराव भाऊ, सोडून द्या तिले.
मी आलं का इन्स्पेक्टर साहेब, आलं का? माझी बायको आहे, कानूनची नाही भाई, माझी बायको व्हायचे, मी मारन ठोकन काही बी करन तिले, वाल लगा. हो मिस्टर श्यामराव, बायको आहे म्हणून काय झालं? बायको जरी असली तरी तुम्ही असं समाजाच्या समोर बाहेर असं मारू ठोकू शकत नाही. एक स्त्री वय, स्त्रीचा मान सन्मान करायला हवा. आणि इन्स्पेक्टर साहेब, हे स्त्री जर अशी वागली तर मग काय करा? अंदर नेऊन ठोका, जेवढं ठोकाचं असलं तेवढं, लोकांच्या समोर नाही, तिची बी काही इज्जत राहते. परमिशन द्या मग इन्स्पेक्टर साहेब, द्या परमिशन, अंदर नेऊन ठोकतो चांगली. तिच्यावर चोरीचा आरोप आहे, त्याला अरेस्ट करायला लागणार आहे.
इन्स्पेक्टर साहेब, इन्स्पेक्टर साहेब, मला माफ करून द्या, माफ करून द्या मला. यानंतर मी नाही कधी असं करणार.
की कोण तुम्हाला माफ करणारा? ज्यांनी कंप्लेंट केली, ज्यांनी रिपोर्ट टाकला, ते जर म्हणतील की रिपोर्ट वापस घेतो तेव्हा मी काही नाही करणार, मी नेणार नाही तुम्हाला. ते जर रिपोर्ट वापस नाही घेतील तर मला तुम्हाला आज घेऊन जावं लागणार आहे पोलीस स्टेशनात, जेलमध्ये.
बुटुकले भाऊ, येपा येपा, मला माफ करा, माफ करा मला, माफ करा. तुमची बॅग वापस घेऊन जा आणि तुमचे रिपोर्ट वापस घ्या. तुमची बॅगही घेऊन जा आणि रिपोर्टही वापस करा. माफ करा, माफ करा. मी याच्यानंतर नाही कधी असं करणार, नाही असं कधी चोरी करणार.
करू तुम्ही केला का बाई? थोडाही विचार केला का माया तुम्ही? मी उन्हातान्हात सकाळीपासून मी दुकान मांडून बसलो, पुरी माई कमाई मी त्या दुकानासाठी लावलो आणि तुम्ही एका झटक्यात माई 1000 रुपयाची बॅग घेऊन चालल्या गेल्या. काही वाटलं तुम्हाला? मी माफ करू आता? माझे कापसाचे पुरे पैसे मी ते माल आणण्यासाठी खर्च केलो आणि खपला पाहिजे माल म्हणून आशेवर बसलो तिथं. एका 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 कस्टमरची वाट पाहत होतो, कधी माय माल खपते, कधी माय पैसे बनते, या आशेवर मी तिथं उभा होतो सकाळीपासून तर 6 वाजेपर्यंत उन्हातान्हात. तुम्ही विचार केला थोडाही माया? म्हणता मला माफ कर, मी कसा माफ करू?
चुकलं चुकलं ठेंगू भाऊ, चुकलंच माया, खरंच माफ करा, माफ करा, माफ करा मले, माफ करा मले. होळी आहे उद्या, होळी आहे उद्या, माय होळी चांगली उद्या. माफ करा मले, चुकलं माय, चुकलं. लागन तर मी तुम्हाला 1000 रुपये देऊन देतो, बॅग बी देतो, पण मले माफ करा. रिपोर्ट मागं घ्या, रिपोर्ट मागं घ्या, प्लीज प्लीज रिपोर्ट मागं घ्या.
मामा, आपल्या बहिणीसारखी आहे, माफ करून द्या. तुझ्या बहिणीसारखी का मा बहिणीसारखी, कोणासारखी आहे तर मी मग सांग, माफ करतो. मा आईसारखी आहे, तुमच्या बहिणीसारखी आहे, माफ करून द्या, माफ करून द्या तिले. आता तिनं तिची चूक कबूल केली, खूप आहे, माफ करून द्या, माफ करून द्या. ठीक आहे बाई, माफ करतो, मा भाषा म्हणते म्हणून माफ करतो. यानंतर चोरी करायची नाही.
हो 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 भाऊ, नाही नाही, यानंतर मी कधीच चोरी नाही करणार. धन्यवाद, धन्यवाद, तुम्ही माफ केलं, धन्यवाद.
इन्स्पेक्टर साहेब चला, मांग घेतो मी, मा रिपोर्ट वापस घेतो. असंच घ्यायचा तर रिपोर्ट कायले टाकला रे एंदाडे.
मुन्नी, मी याच्यासाठी सांगितलं खरं खरं का तुले तुझी चूक कळली पाहिजे, त्या असं नंतर असं केलं नाही पाहिजे तुया, म्हणून मी सांगितलं. अमाय गेली बी विमला, जाऊ दे, ते नाही सुधारणार. नाही सुधरण नाही हे तर खरी गोष्ट आहे, पण ते चोरी करणार नाही आता. बरोबर आहे विमला ताई, बरोबर आहे तुमचं. आता तिला चांगलीच अद्दल घडली, आता नाही चोरी चकारी करणार ते. लागन तर चुगल्या करन पण चोरी नाही करणार आता ते. बरं खरं बोलल्या विमलाताई, तुम्ही खोटं बोलले असत्या तर तिच्या चोरीला अजून वाव भेटला असता, अजून तिले ताकद आली असती, दुसऱ्या ठिकाणी अजून तिने चोरी केली असती. बरं झालं तुम्ही खरं सांगितलं. मी लय विचार केला, खरं सांगू का खोटं. मा एका शब्दावर होता पुरा खेळ. म्या जर म्हटलं असतं चोरी नाही केली तिनं तर ते पोट्टे खरं खोटे ठरले असते, पोलिसांनी त्याईलेच खुनलं असतं. पण म्या म्हटलं खरंच सांगाव, खरंच खरं कधी जिंकते, खोटं कधी बोलावं नाही असं मा मनाले वाटलं, म्हणून मी खरंच सांगितलं. जाईन जेलात, जमानतीवर येऊन जाईन म्हटलं, पण खरंच बोलावं म्हटलं, म्हणून मी खरंच बोलली. झालं बापा, आता मुन्नीचा नाही गेली जेलमध्ये, त्यानं बी <laughs> मांग घेतली रिपोर्ट, नाही तर गेली असती तिची होळी जेलामध्ये, आता नाही गेली जेलामध्ये. चला आता उद्या हाय होळी. हो चला चला बापा, आराम करा आता, उद्या हाय होळी. उद्या आता खरेदी गिरेदी करू आणि संध्याकाळी होळी पूजा करू. चला आता आराम गिराम करा जरासा. गाठी आणा लागन तुझ्यासाठी मस्त, अजून नवीन कपडे, पिचकारी, रंग, नवीन कपडे, गाठी, रंग, पिचकारी. रंग नाही हो, रंग रंग मन बर, रंग नंग नाही रंग. हट मा येतच नाही तुले तर. वांग मन वांग, वांग मन वांग, वरण मन वरण वरण. <laughs> हट लेकाचं येतच नाही तुले तर. वांग्याले अंगण, वरणाले अरण आणि रंगले नंग. वारे वा मग टोटूबाई. बस बस झालं बापा, केवढी असत हो. गोल्याचे बाबा चुपचापच ऐकता, काही बोलत नाही ना काही नाही.
काय बोलू मी, तुमच्या आजीना त्याच्या गोष्टी ऐकून राहिलो बा, काही रंग नाही ना ढंग नाही.
रंग नाही ना ढंग नाही, काऊन नाही? लेकराच्या आनंदासाठी खुशीसाठी ती त्याच्या संग तसं बोला लागते. केवढी खुश झाली ते, रंग नाही ना ढंग नाही वाले. हो आणि उद्या आता आज जा लागन, आता आज जातो मी आता होळीचं सगळं सामान घेऊन येतो. गाठ्या लाह्या पूजाचं खारीक, खारीक म्हणतो ते खारीक बी लागन आणून घेईन. आणि आपलं ते काय म्हणते ते खजूर, खजूर आणि हो हिच्यासाठी फराक बी घेऊन घेतो म्हणतो एक मस्त होळीले. आणि पिचकारी घे लहानशी, खेलन पाणी टाकून, रंगी काही नाही आणत.
जाय ना तर मग घेऊन ये, का तुला रोखतो काय का कोणत्या गोष्टीचा? इकडे नको जाऊ ना तिकडे नको जाऊ असं म्हणतो का मी?
नाही तसं तर कधी तुम्ही रोकटोक नाही केलं मनामध्ये, सांगून राहिली. जरी तुम्ही रोकटोक नाही केलं तरी माय कर्तव्य बनते ना, कुठे गेली तर तुम्हाला सांगून जायचं, तशी चालली जाऊ काय?
ते बरोबर आहे. मग काय आजच किती वाजता जातो म्हणतो तर?
हो जातो ना आता, 1-2 वाजता जा लागन.
चालली जातो.
इंदिराबाई, मला म्हणणं कसं झालं का आज ठेल्यावर नाही जाऊ म्हणतो आज, म्हणजे जाऊ आपण तिकडे, पण आज ठेला नाही उघडू म्हणतो. हं? कसं जमन नाही का एक दिवस नाही उघडलो तो? रमा नाही जमणार, एक दिवस बी बंद ठेवून आत्ता ह्या ह्या स्टेजवर आल्यावर आपण एक दिवस बी ठेला बंद ठेवला चालणार नाही. पण तुले काहून असं सुचलं, काही कुठं जावाचं आहे का तुले? हं? नाही कुठं जावाचं तर नाही आहे, पण होळीची खरेदी करायची आहे म्हटलं. मग सगळंच तर सामान घेवायचं आहे मला, किराण्याचं हे हरभऱ्याची डाळ, तूप, डालडा, जायफळ हे सगळं, न गाठी प्रसादासाठी हे then हे मागं बिल्ली हे म्हणते मला नवीन कपडे पाहिजे म्हणते, पिचकारी पाहिजे म्हणते, तर म्हणून म्हणतो मग आज खरेदी करून घेऊ म्हणतो. तर होते ना, होते नाही तर काय, तर खरेदी होते ना, ठेलाही चालते. असं कर रे पाय, असं कर रे पाय, धनश्रीले घेऊन जाय बरं, धनश्रीले घेऊन जाय, मी ठेल्यावर थांबतो, मी ठेला पाहतो, तू आणि धनश्री दोघी जणी शॉपिंग करा. ते आपल्या घरचं पाहिन माघरचं आणि तू त्या घरचं घेऊन घे, जो काय घेवायचं आहे ते मी तिला सांगून देतो काय काय आणायचं आहे तर. असं कर, तशी धनश्री लई दिवसाची बाहेर नाही गेली, घेऊन जाय बरं तिला. ठीक आहे इंदिराबाई, पण एका गाडीवर मग एवढे जण येतो येऊन का आपण एवढे जणी, धनश्री, मनू, तुम्ही, मी, ती चार जणी येईन का मग एका गाडीवर? येते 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 पाय, तू समोर, त्या मग धनश्री, तिच्या मागं मी आणि मा मांडीवर मनू. येते नाही तर काय, येते येते, बसून चाललो जाऊ लस्ती पस्ती, तिकून येताना तुम्ही खरेदी करून घ्या, येऊन जा तुम्ही, मी मोटरनं येऊन जाईन मग तिकून येताना, इकडून लस्ती पस्ती चाललो जाऊ. नाही जमणार बाई, माझा ड्रेस आपण धनश्रीचे ड्रेस राहिला असता तर जमलं असतं, साडीवर अशाच बसान दोघी जणी नाही जमणार, साडीवर नाही जमत, ॲक्टिवावर नाही जमत, नाही बाई जमतच नाही. हां तर मग असं कर मग धनश्री तू न म्हणू तुम्ही तिघी जणी चालले ना, मी ठेल्यावर जातो मोटरनं. हां इंदिरा ताई, मग असं समजा का आज मला सुट्टी देता काय मग आज? हो घेऊन घे सुट्टी, डिस्काउंट सुट्टी, पैसे घेशे काटत नाही तू, <laughs> डिस्काउंट सुट्टी घेऊन घे तू आज होळीची. काही नाही म्हणत ना आई, तुम्ही खूप भीता, पण तुम्ही खूप भीता आईला. काय एवढं भ्यायचं, आता तुमचं लग्न झालं, तुमची बायको आहे, तरी पण तुम्ही आईला एवढं भेता, नाही भ्यायचं एवढं.
भीत नाही मी धनश्री, आईले मी भीत नाही, आईचं मन जपतो. आईले वाईट वाटलं नाही पाहिजे कोणत्याच आपल्या, आपण अशी कोणतीच वागणूक नाही केली पाहिजे ज्यानुसार आईले वाईट वाटन, आईले वाईट नाही वाटलं पाहिजे, म्हणून मी तसा वागतो.
बायकोला बायकोला वाईट वाटू वाटलं, बायकोचा दम घुटू घुटला, बायकोला करमे ना करमे मतलब नाही, फक्त आईचं मन जपाचं. आईचं मन जपा तुम्ही, मी नाही म्हणत की आईचं मन नका जपू, तुम्ही आईचं पण मन जपा आणि माझं पण मन जपा ना, थोडं थोडं माझ्याकडे पण लक्ष द्या, माझ्या मनाला पण समजून घ्या ना थोडं, माझ्या मनाला का नाही समजून घेत तुम्ही?
काय समजू धनश्री तुझ्या मनाले, तू हर एक 8 दिवसात म्हणतो मला घुमाले घेऊन चाल, हर एक 8 दिवसात म्हणतो मला घुमाले घेऊन चाल, असं होईन का?
आई काय म्हणन, राहून साऊन राहून साऊन सुनून घुसून घुमालेच जाते म्हणून.
नाही म्हणत आई, काही नाही म्हणत, फक्त तुमचीच इच्छा होत नाही मला घेऊन फिरायला. अगोदरचे नाही राहिले धनंजयजी, तुम्ही अगोदरचे नाही राहिले. आपण तिथे होतो ना संभाजीनगरला, तर तुम्ही खूप छान होते, खूप प्रेम करायचे. आणि जेव्हापासून आपण इथे आलो ना, तुम्ही प्रेम करणंच सोडून दिलं मला. खूप बदलले धनंजयजी, तुम्ही खूप बदलले.
अरे नाही बदललो मी, तुला काहून असं वाटते?
धनंजय, धनश्री
ये ना आई, ये अंदर ये.
जात नाही का रे धनंजय आज? जात नाही का त्या ऑफिसात?
जातो ना आई, जातो जातो, आता चाललोच होतो.
हा तर मग कोणती माझं आडवी गेली?
हे माझं राडवी गेली धनश्री नावाची.
काय काही बोलता हो? <laughs> काय म्हणते ते?
बरं काही नाही, काही नाही आई, काही नाही म्हणत, मजाक करत होतो. बरं चालतो मी, जातो मी. हं? येतो मी.
हो हो हो, ये ये ये, तू तुला उशीर होत असेल ना, ये ये जा. धनश्री ऐक हे पाय. हो आई बोला ना, ऐकते सर्वांचाच ऐकते मी. हो हो बोला बोला, काय म्हणता? मी काय म्हणतो, रमा तुझी मामी आणि मनू आणि तू जाता का बाजारात? मी बाजारात कशासाठी? कशासाठी म्हणजे आता होळी आहे तर होळीचं सामान आणावं लागेल आपल्याला, पूजेचं सामान, अजून काय काही घरचा किराणा तुला माहीत असेल ना, तर तू स्वयंपाक करतो तर घरचा काय किराणा संपला नाही संपला ते आण. उद्या पूर्णाचं बनवा लागेल होळीले, तर त्यानुसार तू किराणा घेऊन ये जो. अजून गाठ्या, लाया, काय म्हणते त्याला, खजूर, हे ते पूजेचं काय सामान आहे, अगरबत्ती फगरबत्ती हे ते घेऊन ये. आणि हिरवी मिरची, सांबार, टमाटे हे ते सगळं घेजो. आणि त्यासाठी साडी घेऊन घेजो, साडी घालजो होळीले, पूजाले, होळी पूजा करायला जाऊ ना तर साडी घालजो नाही नवीवाली नवीवाली, तर तुझ्यासाठी साडी घेऊन येजो. जातं काय? जाय, ते वाट पाहून राहिली. हो हो जाते जाते आई, मी जाते. तर मग हो जाते मी. अशीच जातं काय गाऊन घालून? साडी गिडी घाल चांगली, जा तयारी कर, साडी घाल आणि मग जा. हे गाऊन घालून नको जाऊ बापा. इकडे जा, इकडे जा, हे पाहून घ्या, मोठं स्टॉल लागलं, लय पिचकारी आहे इथं.
पिंकी इथं नाही घेऊ,
मग कुठं घेऊ तर?
चाल ना तिकडे, चाल ना बाई पिंकी, तिकडे चाल, तिकडे घेऊ.
बाबा मला इथूनच घेवायचं आहे, इथं चांगले चांगले राहते, नवीन माल राहते इथं. तिकडे दुकानामध्ये जुना माल राहते मागच्या वर्षीचा.
तिकडे नवीन राहते बेटा पिंकी, तिकडे नवीन राहते. चल इथं महाग भेटते बेटा, महाग आहे इथं. हे जे स्टॉल लागले राहते हे लोक महाग देते, तिकडे स्वस्त भेटते बेटा, चल.
तुम्ही आईसारखेच करून राहिले बाबा, इथं महाग भेटते नाही इथं स्वस्त भेटते. आई बी तशीच करे यात्रेमध्ये, इथं महाग आहे इथं महाग आहे, मग कुठं स्वस्त भेटते बाबा? आजकाल काही स्वस्त नाही, सगळं महागच आहे बाबा. मग काय घेवत नाही काय?
नाही बेटा तसं नाही आहे, सगळं महागच नाही आहे, कुठं कुठं स्वस्त बी आहे. 10-20 रुपयानं स्वस्त भेटते बेटा. आपले 10-20 रुपये वाचले तेच आपल्याला कलर घेवाले होईन बेटा. हा समजून घे.
हर वेळा मी समजून घेऊ का बाबा? हर वेळा मी समजून घेऊ? काल आईने समजून नाही घेतलं, मी समजून घेतलं, आज तुम्ही समजून नाही घेत, मी समजून घेऊ, मी समजून घेऊ काय?
नाही बेटा पिंकी, असं नाही वागू, ऐकत जाय बेटा, ऐकत जाय.
नाही, ते काही नाही काही हो, मला इथूनच पाहिजे बाबा. नवीन नवीन पन्नीत राहते इथं माल, तिथं सगळं जुना राहते मागच्या वर्षीचा. मला इथंच पाहिजे, इथूनच पाहिजे, इथूनच पाहिजे.
तर कसं सांगू पोरीले आपली परिस्थिती, आपल्यापाशी पैसे नाही, पोरीचं वय बी ते नाही आहे का तिले समजून सांगू का आपण सर्वसामान्य माणसं, आपण श्रीमंत नाही आहो, लाखो रुपये आपल्यापाशी नाही आहे. तिले कसं सांगू, ह्या वयात तेवढं समजन बी नाही तिले. की ए बेटा इकडे पाय.
काय बाबा तुम्ही इकडे पाय इकडे पाय करता.
ये मा कडीशी, तुले मस्त पिचकारी घेऊन देतो मस्त. चल तुले नवीन कपडे बी घेऊन देतो, तू फक्त मा मतानं ऐक. चांगलं चांगलं घेऊन देतो तुले, नवीन माल घेऊन देतो, महागाचाच घेऊन देतो. ये मा कडीशी, चाल घेऊन चालतो तुले.
मी नाही कडीशी येत, मी चालतो पायी पायी. मी का लहान आहो काय कडी ये म्हणता मले?
चाल बेटा, पायी पायी चाल मग. अशी समजदारी घेत जा बेटा. हं?
हा बाबा, मीच घेत जाईन समजदारी, तुम्ही नको घेत जा.
घेतो बेटा घेतो, आम्ही बी घेतो, चल.